तर नमस्कार सगळ्याला. आज आज काय नाही, पण आज आपलं असं आजच करायचं या.
हा, म्हणून म्हणलं. म्हणून म्हणलं आज काय आणखी नवीनच.
आज काय नाही तर दालचा राईस करायचा आपल्याला. याच्यात मी हे जे आहे काय ते हरभऱ्याची डाळ घेतली अर्धी वाटी भिजवून.
हरभऱ्याचे.
एक 10 मिनिटं मी भिजायला घातलं होतं, 10-15 मिनिटं घातलं होतं.
मग आज पहिल्यांदा
आणि ह्याच्यात तुरीची आणि मुगाची डाळ भिजवून घेतली.
मी आज पहिल्यांदा एक डाळ ओळखली माहितीये का?
आता ह्यातलं आपण पाणी काढून घेऊया. आणि इथं भोपळा घेतलाय चिरून.
हा.
आता ती भोपळा पण आपण टाकून घेऊया. तर आता ह्या डाळी गरम पाणी केलेलं आहे, त्याच्यात टाकून घेऊया आता. आणि आता ही भोपळा पण आपण टाकून घेऊया त्याच्यात. आणि ह्याच्यात आपण हळद टाकून घेऊया. आता ह्याच्यात मिरची पण टाकते ती, पण मिरची काय आम्हाला आवडत नाही, त्याच्यामुळं मी फक्त त्याच्यात हळद टाकून घेतली. आणि आता हे पाणी गरम झालंय चांगलं, त्याला आपण झाकण लावून घेऊया आणि चांगलं असं शिजवून घेऊया मऊ डाळ चांगली.
बरोबर. कशाला चिरायचे त्यासाठी?
दालचा करायचा नाही का?
मग तेच की, म्हणून म्हणलं.
दालचा करण्यासाठी दोन मी कांदा बारीक चिरून घेणार आहे. आणि इकडं आलं लसणाची आपल्याला कुटून पेस्ट कुटून घेतलं तर चालतंय, उकडात ती करून घ्यायचं आहे.
हां. हां.
तर आता ही बारीक चिरून घ्यायचंय. तर इकडे डाळी भोपळा शिजून तयार झालेला आहे. परत आपल्याला राईस टाकायचा आहे, कुकरला लावायचं आहे.
हां. हम्म.
म्हणलं पहिला हे तरी करून घ्यावं आधी.
बर बर.
मी काय कधी केलं नाही बरं का दालचा राईस, पण आता ट्राय करायचे पहिल्यांदा. लय म्हणते दालचा राईस चांगला लागतो, म्हणलं आता करून बघावाच आता.
असं म्हणते ती का? बर बर.
आमच्या दिदीला भारी करते व दालचा राईस.
हां दीदी बरोबर आहे.
सगळं नियमातलं नियम ते आमच्या दिदीलाच विचारलंय बघा, तिने करून बघितलाय दालचा राईस पहिल्यांदा, तिने केलेला आहे. मी काय कधी दालचा राईस केला नाही, पण चला म्हणलं आज रानात आणलाय भोपळा गेल्यावर, म्हणलं आता करून बघावं.
हम्म. हां, भोपळा भोपळा.
लय दालचा राईस पहिल्यांदा म्हणजे करायचं करायचा म्हणून काय कधीही झालं नाही, पण आज म्हणलं आता करावा दालचा राईस.
हां. हम्म. चिरून घ्या.
आता बारीक असा कांदा चिरून घ्यायचा आता आपल्याला इथं.
बरं बरं. चिरून घेते काय? बरं बरं, घे मग.
आणि पुढची रेसिपी आमची अशीच बघत राहावा. तर आता इथं तेल कडकडीत तापलं या, आपण थोडीशी मोहरी टाकून घेऊया आणि थोडंसं जिरे.
बरं बरं.
आणि आता ह्याच्यात कांदा बारीक चिरायला आपण ती पण टाकून घेऊया ह्याच्यात. आलं लसणाची पेस्ट, आलं लसूण पण कुटून घेतलंय बघा मी ह्याच्यात, ती पण टाकून घ्यायचं आपण ह्याच्यात आता.
आता ते हलव नाही तर करपल.
नाही करत करत तर कसं लावा
भाजून घ्यायचं आता ते.
बोलाय ना मला सुद्धा. आणि आपण कढीपत्ता पण ह्याच्यात टाकून घेऊया.
कढीपत्ता. गं बया.
आता टोमॅटो पण ह्याच्यात टाकून घेणार आहे मी.
मस्त असं लालसर ह्याच्यावर दोन्ही भाजून घ्यायचं, म्हणजे चांगली चव लागते खायला याची.
हम्म.
थोडंसं मीठ टाकते बरं का, वापरलं जातं मीठ टाकल्यावर थोडंसं टाकलं या.
हा.
भाजून घ्यायचं चांगलं लालसर आता. आणि इकडं शिजवून घेतलेलं आहे बघा, ही डाळ ही बारीक करून घेतली आता ही. आणि इथं वरचं पाणी काढून घेतले आता. ह्यात गेलाय भोपळा एखादा एखादा, पण जाऊ द्या, भोपळा पण चांगला लागतो खायला.
हम्म. मग काय भोपळ्याचं पाणी करायचं काय आता?
कशाला पाणी करायचं तेव्हा,
मग काय करायचं आता त्याचं?
असंच टाकायचं हे.
हम्म.
आता आपण हळद तर काय त्यात पहिल्यांदा शिजतानाच टाकून घेतली या. तर एक चमचा आपण लाल तिखट टाकून घेऊ याच्यात.
हा.
आणि सांबारची पुडी पण टाकायची, सांबार पण ह्याच्यात टाकून घेऊया. बस झाला सांबार एवढा,
हा.
तिखट नाही टाकायचं मग.
पण
आता हे मस्त असं भाजले बरं का. लाल तिखट टाकाय थोडंसं अजून टाकते की थोडं.
नकोय बासकी.
हे भाजून घेतलंय बघा चांगलं आता.
हम्म.
तर आता हे भाजून झालंय, आपण आता ह्याच्यात वतून घेऊया सगळं डाळ बारीक केलेली.
हम्म.
हे थोडंसं घट्ट झालंय, आता मी घेतले पाणी टाकून द्या थोडं.
अयो, पातेलं भर अंगठी झाली बाया.
मग आता पहिल्यांदाच केलाय कसा, पहिल्यांदा आता दालचा केलाय बरं का. आता ह्याच्यात काय बिघडलंय काय चांगलं झालंय ते तुम्ही सांगा आता, ज्यांनी ज्यांनी खाल्लं असेल त्यांनी. आता ह्याच्यात मीठ आहे का बघती, कारण थोडंसं मीठ टाकतंय, कुटताना पण टाकलंय मी आणि ही पण भाजताना टाकले.
हा. टाकावं लागतंय काय?
टाकावं लागतं मीठ.
मग टाका मग. लय टाकून जास्त होईल.
एकला पण कमीच टाकलाय मी.
हा.
त्याला बारीक उकळी ती तर वर आता हिकडल्या गॅसवर ह्याला ठेवून घेऊया आता.
अगं बया. तिकडं पलीकडच्या गॅसला ठेवून घ्या मग.
डाळीचाच कुकर आहे त्याच्यामुळे काय धुवून तर खाट तसा घेतलाय पण बाहेरनं घेतला नाही.
धुवून घेतला म्हणजे तसा घेतलाय की धुवून.
आता इथे खडा मसाल्याची पुडी आणली 5 वाली मी बरं का. त्यात आता ही खडा मसाला एवढा आहे आणि ही तेजपत्ते टाकून घ्यायचे.
हा.
आता तेल टाकू द्या थोडंसं, म्हणजे कडकडलं म्हणजे चांगलं लागतं या.
हा.
दिसतंय का आतमध्ये?
दिसतं दिसतं.
झालं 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 झालं. पाणी टाकून घेते आता ह्याच्यात.
बरोबर वरनं धुवून. ये.
आता ह्याच्यात पाणी टाकून घेतलंय मी आणि एक चमचा मीठ टाकून घेऊया आता.
हां.
मस्त असं उकळी आली की त्यात भात टाकून देऊया.
भात नाही टाकायचा, तांदूळ टाकायचा.
तीच काय असेल ती.
हां.
काय केलंय वाढ पाटीस ना, कांदा आणि लिंबून चिरून नुसतं आधीच दिले तोंडाला पाणी सुटायला. काय केले दी वाढ पाटका दम काय निघायचा ते यायचं उशिरानं.
दमटा या माणसाला अजिबात कोण निघत नाही. यायचं ते यायचं उशिरा आणि कालवा करायचा. केलाय दालचा राईस खावा.
दालचा राईस मी मग ते कांदा लिंबू चिरले म्हणल्यावर लागा आज काय काय रायवर आहे ना.
हा झालं बघा दालचा राईस बघा, तर वरक लागलं कालवा करायला.
आता मला माहित आहे दालचा राईस केलाय का काय केलाय.
मस्त असा दालचा राईस झालाय,
झालाय का अजून मी खायचंय तोवर झालाय
पण माझ्या पद्धतीने झालाय ना.
झालाय, पण ते खाल्ल्याशिवाय चव त्याची कळते काय.
हे बघा आता असं वाढतीये मी.
ह्याच्यात वाढ दालच्या राईस ह्यात वाढ, हा वाढ ह्यात. त्याचा एका कडल ठेवून खाते ती काय दालच्या
अहो मला वाटायचं होतं असं.
नाही. बरं असू दे, हा वाता तुम्हाला कसं वाचायचं तसं वाता.
असं वाटती, असा लिंबू ठेवती आणि अशा दोन पुडी ठेवती ह्याच्या दोन बास का तुम्हाला?
2 2 3 आणि 4 असू दे काय असेल ती, पण अशाच पुढे मंगळवारी ठेवायची ते.
हा आज अजून उद्या दिवस टाइम मध्ये लय.
<laughs> उद्या तेवढ टाइम आहे, पण सांगतोय आत्ताच प्रोसेस, नाही तर परत हे राहिलं ते राहिलं गडबड.
बर हे असू द्या, ही बाजूला काढून घेते मी आता.
नाही नाही काढायचं नाही, असू द्या खावा.
आणि ही असं बघा आता ही एक घास खाऊन बघा बरं, सांगा बरं मला कसलं झालं या. मी पहिल्यांदाच केलंय असले, कधी केलं नव्हतं. हा हा बघा बघा,
बघतो मी ट्राय मारून, कारण मंगळवारी खायचं म्हणजे चांगलंच म्हणा लागल मला, काय बोलता येत नाही. खातो तरी पण झालंच असेल, असू दे असू दे.
पण तरी पण बघताल का, सांगताल का? चांगलं सांगा. हा खरं का?
चांगलं मस्त झाले केलंय म्हणजे आणि केलं म्हणजे चांगलं झाले बरं का मित्रांनो, मस्तपैकी झालेला आहे बेत असा झालेला आहे.
आज भोपळा आणला होता रानात गेल्यावर, म्हणलं असू द्या चला सांबर नाही केलं, दालचा राईस केलाय.
बापळा आणला, सांबर केले, काय केले, सांबर सांबर काय केले, दालचा राईस केले, मस्त झालाय. आणि आता उद्या पुरणपोळीचा स्वयंपाक होणार आहे मस्तपैकी. फिरसे एकदा श्रावणातली पुरणपोळी आणि बैलाचा काय ते बैल पोळा, तर मस्तपैकी चला.
बैलपोळा. तर चला आमची दालचा राईसची रेसिपी कशी वाटली आणि तुम्ही पण करून बघा. मी पहिल्यांदा केलंय, काय चुकलं असेल तर ती पण सांगा.
चला सांगा. आणि मस्तपैकी झालं
आणि दालचा राईस आवडला असेल तर लाईक पण करा आणि कमेंट करून सांगा पहिला आधी.
आणि उद्या मग आमचा सण आहे, ही महत्वाचं सांगायला राहिलं. हा चला,
बरं झालं मित्रांनो पहिल्यांदा सांगितलं ती.
हा मी सांगितलं मग हे म्हणलं असं मी रागाला गेलो, पण असू दे आमचं तर आमचं.
तर चला आता आम्ही जेवण घेतो, तुम्ही पण जेवण घ्या. चला टाटा बाय बाय.